आमच्या भारत देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी बेळगाव शहरामध्ये लोकसभेच्या प्रचारासाठी, आमच्या जगदीश शेट्टर साहेबांच्या लोकसभा उमेदवाराच्या प्रचारासाठी येत आहेत. त्यानिमित्तानं मी मोदी साहेबांना एक काहीतरी आमच्या टेलर कम्युनिटीकडनं त्यांच्यासाठी एक गिफ्ट बनवून द्यावं म्हणून मी फार दिवसापासून इच्छा होती माझी. आणि ती इच्छा पूर्ण करायसाठी मी 2 महिने अगोदरपासून हे कार्य हातात घेतलं होतं. आणि मोदी साहेबांचं त्यांच्या आईवरती खूप प्रेम आहे आणि त्यांच्या आईंचं आता त्यांच्या आई हयातीत नाहीत, पण मोदींच्या मनामध्ये त्यांचं एक छबी कायम त्यांच्या आईबद्दल प्रेम असल्यामुळं मी त्यांच्या आईंचं त्यांना एक घास भरवतानाचा एक फोटो मी हे केलो आहे. त्याच्यामुळं त्यांना मोदी साहेबांना ह्याच्याबद्दल जास्त अटॅचमेंट होईल हे मी विचार करून असं फोटो बनवायचं मी हे केलं आहे आणि ते आज कार्यसिद्धीला पूर्ण झालं आहे. आणि हे मी मोदी साहेबांना द्यायची इच्छा आहे आणि हे कार्य करायसाठी मला 2 महिने मेहनत घ्यावी लागली आणि हे पूर्णपणे दोऱ्यामध्ये केलेलं आहे, कारण आम्ही टेलर समाजामध्ये आहे. आम्ही टेलर आमचं व्यवसाय आहे म्हणताना आम्ही सगळं दोऱ्यामध्ये, कपड्यामध्येच आमचं पूर्ण हे होतं आहे. तर मी हे दोऱ्यांपासून एक काहीतरी बनवा म्हणून माझी एक इच्छा होती आणि मी हे पूर्ण केलं आहे. ह्याच्यासाठी मशीनचं पण वर्क केलेलं आहे, हाताचं पण वर्क केलेलं आहे आणि कलर्स दोरे निवडायचं, त्याप्रमाणे कॉम्बिनेशन करायचं, डोळ्यांचं हावभाव, चेहरा वगैरे सगळ्या गोष्टींचं एक हे करायच्या उद्देशानं मी, कारण एक 2 महिन्यापासून मी ह्या कार्यामध्ये गुंतलो होतो. आमच्या दुकानाचं काम करून मी रात्री थोडंसं पहाटे लवकर उठून ह्या कार्यामध्ये गुंतलो होतो. म्हणजे हे थोडं थोडं घरी पण करायचो, मशीन्सवर पण करायचो. पुष्कळ लोकांनी ह्याच्यामध्ये मला मदत केलेली आहे आमच्या टेलर समाजातल्या आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने झालेलं आहे. आणि